मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला मराठी नववर्ष गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा.
बघू शकता, प्रशांत कॉर्नर आज ऑलवेज बेस्ट 35 इयर्सची लेगसी आहे आणि सगळे ठाणेकर खुश आहेत. बघा गर्दी बघा केवढी आहे. गरमागरम तुपातली फ्राय करायचा चालू आहे.
श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. श्री स्वामी समर्थ.
ती पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे परवा आहे. तर बघा, कोणाला पादुकांचं दर्शन घ्यायचं असेल तर असा काय ॲड्रेस आहे आणि लोकेशन आणि टायमिंग दिलेलं आहे. सोमवारी 31 मार्च सकाळी 9 ते 12:30 या पादुका येणार आहे स्वामींच्या.
मंडळी, आपल्या चॅनल लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन एनेबल करा. चला या व्हिडिओला सुरुवात करूया. हॅपी पाडवा.
मंडळी, पाडव्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मी आलोय प्रशांत कॉर्नरला श्रीखंड घ्यायला. पाडव्याची सुरुवात गोडाने होऊन जाऊ दे. तुम्हाला सुद्धा पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या पुढे बघूया काय काय स्वीट्समध्ये आहे प्रशांत कॉर्नरला. ग्राहकांची रेलचेल आहे आजूबाजूला. श्रीखंडाचे प्रकार प्रशांत कॉर्नरला. हां, काय काय आपल्याकडे फ्लेवर?
ये मैंगो फ्लेवर है, ये पंचरत्न, ये जामुन है, ये केसर है, ये फ्रेश फ्रूट।
अच्छा, छान असं कलेक्शन प्रशांत कॉर्नरला.
यस।
कॉर्नर स्वीट कॉर्नर यांचा आत्ताच कलर त्यांच्या या आउटलेटला 35 वर्ष झाली आहेत. बघा, 35 वर्षाचा त्यांना एवढा अनुभव आणि ठाण्या, मुंबईमध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहेत. बरेचसे त्यांचे आउटलेट महाराष्ट्रामध्ये सुद्धा ओपनचं झालेले आहेत, कारण taste as a best Prashant corner. Okay, चला आपण गुढीपाडव्याच्या निमित्त कधी स्वीट घ्यायला आलोय. बहुतेक आपल्याला आनंदीने सांगितलं की मिक्स फ्रूटचं स्वीट घ्यायला आणि अद्वैतला केसर चं श्रीखंड आवडतं. मिक्स फ्रूट श्रीखंड आणि अद्वैतला केसर श्रीखंड. या अजून स्वीटमध्ये काय काय प्रकार ते बघून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ओके, मराठी सणाच्या आपला पहिला दिवस असणार आहे 31 तारीख, 31 मार्च. ओके, तुम्ही सर एन्जॉय करा आपल्या फॅमिली मेंबरमध्ये आणि मी तुम्हाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनल mehul chiplunkar आणि सर खूप साऱ्या शुभेच्छा देतो. पाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. हे वर्षी तुम्हाला सुख, समान, समृद्धी, आशीर्वाद, खूप सारे चांगले पॉझिटिव्ह गोष्टी घडू देत आणि आपल्या पॉझिटिव्ह यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला पॉझिटिव्ह शुभेच्छा. ओके, चला या आपण एक्सप्लोर करूया प्रशांत कॉर्नरचे आउटची सुंदरशी मूर्ती. झूम करून दाखवतो. 35 वर्ष झाली प्रशांत कॉर्नरला, भरपूर असं कलेक्शन. हे आता मी जे आउटलेट आहे ते 5 पकडीचं आहे, तिथे मी आलेलो आहे. ग्राहकांची गर्दी बघू शकता. श्रीखंडामध्ये भरपूर असे प्रकार आलेले आहेत. बघा, इथे सध्या त्यांची शूटिंग चालू आहे. ओके, 35 इयर्स प्रशांत कॉर्नरचे कंप्लीट झाले. बिस्कुट्स, कुकीजमध्ये असं काय कलेक्शन, केक्स.
वेफर्स, नमकीन्स, ड्रायफ्रुट्स, बाबा शेंगदाणे, चिकीज, चिवडाज आणि इथे परत असे कुकीज. स्वीटमध्ये काय आहे पेढ्यामध्ये, तर हे सगळं आहे. प्राईज आणि फ्लेवर तुम्ही बघू शकता. आणि असं काय प्रशांत कॉर्नर PC असं काय ब्रँड त्याचा टॅग येतो. पुरणपोळी, पीठपोळी, 4 पीसेस 180. चालू आहे. 35 इयर्स ना सर कम्प्लीट? 35चं सेलिब्रेशन चालू होणार आहे उद्यापासून. झालेलं आहे. येस. स्वीटमध्ये भरपूर काय प्रकार. हाँ हाँ, मैंने रिव्ह्यू भी दिया था कैमरा पर. बेस्ट आहे, मस्त. पेढे असं काय पॅकिंग केलं जातं. नमकीन्स, PC Prashant corner. स्वीट्समध्ये भरपूरचे प्रकार, प्राईज आणि वेट डिस्प्ले केलेलं आहे. हे काजू कतलीचे प्रकार आहेत. PC एक आपले श्रीखंड आहे ना खास गुढीपाडव्यासाठी, आणि असे काय रेट्स आहेत. तुला पाडव्याच्या शुभेच्छा तुम्हाला. ओके, 35 इयर्स कंप्लीट झाले, सक्सेसफुल स्टोरी आहे, बरोबर. आणि सगळे ठाणेकर, मुंबईकर, महाराष्ट्रीयन सगळे एन्जॉय करतात आपले प्रोडक्ट. मी सखाच घ्यायला आलेलो आहे. Thank you. गुढीपाडवाचं काय म्हणाला? हो, नक्की नक्की. Thank you. कॉर्नरला आलंय. श्रीखंड कुठचं घ्यायचं आपलं तर आहे फिक्स, पण एकदा टेस्ट करून घ्या बाकीचे फ्लेवर. हे कोणचं आहे बघा, हे मँगो आहे आणि हे
ये मैंगो श्रीखंड है सर। मैंगो, ये पंचरत्न है।
पंचरत्न, हे स्पेशल आहे ना अभी. और ये अच्छा जामुन.
यस, ये जामुन। यस, ये केसर श्रीखंड है, ये फ्रेश फ्रूट
हाँ, या पंचरत्न श्रीखंड टेस्ट करूया, मग सांगतो कसं काय तुम्हाला.
ड्राई फ्रूट रहता है सर।
ड्रायफ्रूट असतं.
यस, 5 प्रकार।
हाँ, एक मिनट, एक मिनट। आप इनके लिए, मैं आपका कैमरा शूट करता है।
सेल्फी लिया आहे. ओके, मस्त आहे, एकदम टेस्ट जबरदस्त आहे.
Thank you sir, thank you sir,
बघू शकता प्रशांत कॉर्नर आज ऑलवेज बेस्ट 35 इयर्सची लेगसी आहे आणि सगळे ठाणेकर खुश आहेत. बघा गर्दी बघा केवढी आहे. हॅलो सर, मस्त सगळे happiness. Thank you.
thank you.
जबरदस्त. या नक्की प्रशांत कॉर्नरला भेट द्या. आता फुल डे चालू असणार आहे ना? ओके, या नक्की आणि खरेदी करा. मस्त. हॅपी गुढीपाडवा आणि happy sweet from Prashant corner. Thank you. Prashant कॉर्नरमध्ये श्रीखंडामध्ये mango shrikhand लज्जतदार.
मँगोचे पीसेस सुद्धा आहेत. पंचरत्न श्रीखंड, असं काय पंचरत्न श्रीखंड आहे. नवीन फ्लेवर त्याने ॲड ऑन केलेले आहेत. मस्त आहे. मी फ्रेश फ्रूट श्रीखंड, मी तर आपण फ्रेश फ्रूट श्रीखंड घेतला आहे. आनंदीने सांगितलं फ्रेश फ्रूट श्रीखंड आणि अद्वैतला केसर श्रीखंड. चला संकट श्रीखंडाची आपण टेस्ट घेऊया घरी गेल्यावरती पाडव्याच्या निमित्ताने आणि तुम्हाला सांगतो, पण बेस्ट आहे. चिकू श्रीखंड, जामून श्रीखंड, भरपूर असे श्रीखंडाचे प्रकार. आणि प्रशांत कॉर्नर नुसतं स्वीटच नाही, तिथे स्नॅक्स मिळतात. बघा स्नॅक्समध्ये काय मिळतात, चाट मेनू तर असं आहे. आणि असं यांचं स्नॅक्स मेनूचं काउंटर आहे. रेट बघाल तर असे काय श्रीखंडाचे रेट आहेत. चला आपल्या श्रीखंडचा पॅक आलेला आहे. Thank you. चला असं काय मस्त आहे की प्रशांत कॉर्नर गुढीपाडवाच्या साठी सज्ज झालेलं आहे.
पंचरत्न मागताय.
गरमागरम तुपातली फ्राय करायचा चालू आहे. वा, या प्रशांत कॉर्नर नक्की भेट द्या आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने स्वीट्स खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. चला मंडळी, इथेच आता मी प्रशांत कॉर्नरवरून घरी जातो आणि मग थोडा तुम्हाला भेटतो. छान असं कलेक्शन स्वीट्समध्ये. Prashant corner as always as a good. ग्राहकांची रेलचाल जोरदार चालू आहे. कॉर्नरच्या समोर हा मला बोर्ड दिसला, स्वामींचा प्रकट दिन आला अगदी पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे परवा आहे. तर बघा कोणाला पादुकांचं दर्शन घ्यायचं असेल तर असा काय ॲड्रेस आहे आणि लोकेशन आणि टायमिंग दिलेलं आहे. सोमवारी 31 मार्च सकाळी 9 ते 12:30 या पादुका येणार आहे स्वामींच्या प्रकट दिन सोहळा निमित्त 31 मार्च 2025 नौपाड्याला, असा काय ॲड्रेस दिलेला आहे. तर दर्शन घ्या नक्की या.
म्हणजे तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. मी तुम्हाला भेटतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत thank you.